हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज या कथामालेतली सव्वीसावी कथा आपण ऐकणार आहोत. ही कथा आहे मुर्शिदाबाद येथे राहणाऱ्या श्री श्यामदास बाबाजी यांची. सिद्ध श्री श्यामदास बाबाजी हे एकदा गंगेच्या मार्गाने यात्रेला निघालेले होते. ही जी नाव होती ज्याच्यामध्ये ते बसलेले आहेत ती बहुधा लाकडांना एका दोरीनी गुंडाळून बांधत बांधत त्यांनी बहुधा ती स्वतःच बनवलेली होती. त्या नावेमध्ये ते स्वतः, त्यांचे गोपाल आणि त्यांच्या पूजेसाठी लागणारी भांडी आणि पूजेचं बाकीचं सामान हे एवढंच होतं. हे गोपालजी त्यांना गंगेमध्येच सापडलेले होते. बाबांचं एक फाटकं कांबळंही आणि त्यांची एक सामानाची टोपली हेही त्यांच्याबरोबर होतं. नौका दुरून सर्व पाहत होते, पण ती कुठून आली आणि कुठे चालली आहे हे काही कुणाला माहिती नव्हतं. ही नौका हळूहळू जाऊन लागली मुर्शिदाबाद येथील एका घाटावरती. या घाटावरती अगदी नजीकच कासिम बाजाराची राणी स्वर्णमयी देवी हिचे दिवाण श्री राजीव लोचन राय यांचं मोठं घर होतं, ज्याला तिथे बडी कोठी म्हणतात. बाबा नाव किनाऱ्याला लागल्यावरती नावेतनं उतरले आणि आपलं कांबळं त्यांनी हाताला लपेटून घेतलं, हातामध्ये टोकरी घेतली आणि ते उतरले भिक्षेच्या उद्देशाने. त्यांनी स सरळपणा सरळ अगदी ते राजीव बाबू यांच्या हवेलीमध्येच गेले. राजीव बाबू त्यांचं तेजपुंज काया बघून आणि त्यांचं एकंदरीत रूप बघून अतिशय प्रभावित झाले आणि त्यांच्या मनात या बाबांच्याबद्दल श्रद्धा निर्माण झाली. त्यांनी थोडं तांदूळ आणि थोडीशी भाजी हे त्यांना भिक्षेमध्ये दिले. बाबाजी तिथून घाटावरती आले आणि त्याचा स्वयंपाक करून गोपाळाला नैवेद्य दाखवला आणि स्वतःही प्रसाद ग्रहण केला. आता बाबा त्या घाटावरतीच थांबलेले होते. दुसऱ्या दिवशी बाबांच्या घरी, आता कसं घर म्हणणार ना त्याला, पण बाबांच्याकडे अतिथी म्हणून चार वैष्णव आले.
आत यथायोग्य त्यांचं स्वागत करून त्यांना आसनावरती बसवून हे निघाले भिक्षेला. पुन्हा सरळ राजीव लोचन बाबू यांच्या घरी आले आणि त्यांना म्हणाले, राजीव, तुझं भाग्य फार चांगलं आहे बरं का, चार मूर्ती वैष्णव हे आता आज माझ्याकडे अतिथी आलेले आहेत. हे ऐकल्याबरोबरच राजीव बाबू त्यांना दहा रुपये देऊ लागले. तेव्हा बाबा म्हणाले, इतके काय करायचेत पैसे? आणि त्यांनी त्यातले केवळ दोनच रुपये घेतले. असं करत करत बाबा हळूहळू त्या घाटावरतीच राहू लागले. राजीवजींची त्यांच्यावर श्रद्धा बसलेलीच होती, परंतु त्यांचा निष्कांचन भाव बघून बाकीचे लोकही हळूहळू त्यांच्याकडे आकर्षित झाले आणि लोकांची त्यांच्या ठिकाणी भक्ती जडली. काही दिवसांनी त्यांचा त्यांना चाहणारे म्हणजे त्यांच्यावरती भक्ती असणारे लोक इतके वाढले की त्यांनी मिळून एक छोटासा आश्रम आणि गोपाळाचं एक मंदिर निर्माण केलं आणि तिथे बाबा राहू लागले. बाबांच्या आश्रमाचं वैशिष्ट्य असं होतं की त्यांच्या त्या आश्रमातनं एकही वैष्णव हा जेवल्याशिवाय जात नसे. कुणीही भुकेनी म्हणजे भुकेलेलं राहून तिथून परत आलंय असं होत नसे. पण ते काही साठवूनही ठेवत नसत. ज्या दिवशी जे मिळेल त्या सगळ्याची सगळ्याचा स्वयंपाक करायचा आणि तो सगळ्यांना प्रसाद वाटायचा. गोपाळाला ते सगळं नैवेद्य दाखवायचा आणि सगळ्या अतिथींना ते सगळं वाटून टाकायचं, अशी त्यांचा परिपाठ होता. जर समजा एखाद्या दिवशी नेहमीच्या साधारण जितके अतिथी येतात त्याच्यापेक्षा जास्त काही अन्न सामुग्री आली तर आज गोपाळांना भरपूर जणांना जेवायला घालायचंय असं समजून ते तेवढ्या सगळ्याचा स्वयंपाक करायचे. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की जितकी म्हणून जितका म्हणून स्वयंपाक केलेला असेल तेवढ्या बरोबर संपेल असे अतिथी यायचे. असं जरी असलं तरीसुद्धा आवश्यकतेपेक्षा त्यांनी कधीही काहीही जास्त भिक्षा मागून आणली नाही. बाबांच अतिशय प्रेमाने आपल्या गोपाळाची सेवा करत असत आणि सर्व आश्रमाची अत्यंत स्वच्छता आणि निगा राखत असत. त्यांच्या ह्या प्रेमाने सेवा करण्याच्या पद्धतीवरती जणू काय लुब्ध होऊन निताई गौर, राम सीता इत्यादी देवतांच्या मूर्ती त्यांच्या मंदिरामध्ये आपोआप कुणाकुणा तर हस्ते आल्या आणि त्या सर्वांची बाबा सेवा करू लागले. बाबांनी ह्यांना आव्हान तर केलेलंच नव्हतं.
परंतु या सगळ्या देवतांनी कुठे त्यांना दृष्टांत देऊन आम्ही तुझ्याकडे येऊ का अशी अनुमतीही मागितली नव्हती. त्यांना बाबांच्या प्रेमाची भूल पडली होती, मोह पडला होता आणि शिष्टाचार बिलकुल न पाळता हे सगळे देव त्यांच्या आश्रमामध्ये येऊन दाखल झाले. या परमेश्वराची रीत अशीच अनोखी आहे. ज्याच्यावरती तो लुब्ध होतो त्याच्याकडे तो न बोलवता घुसतो अक्षरशः. परंतु ऋषीमुनी, ज्ञानी, योगी हे सुद्धा जे त्याच्यासाठी तपश्चर्या करत असतात त्यांच्या मनातलं जरासं किल्मिषसुद्धा सहन न होऊन त्यांच्या ध्यानामध्ये मात्र हा कधी जात नाही. अशा प्रकारे ह्या सर्वांची सेवा करत असताना बाबा अतिशय सुखात आपले आपला काळ घालवत होते. ह्या मान मान मैं तेरा मेहमान करून आलेल्या ओळीने एका पाठोपाठ एक आलेल्या देवतांच्या बरोबर त्यांचा वेळ अतिशय चांगला जात असे. परंतु बाबा तर निष्कांचन होते. या सगळ्यांची सेवा ते कस कशी बरे करू शक करू शकत होते? तर हे सगळे देव जसे जसे येत गेले तसं तसं त्या देवांनी स्वतःच आपल्या भक्तांना प्रेरणा दिली आणि त्यांचे त्यांचे भक्त म्हणजे रामसीतेचे भक्त रामसीतेच्या पूजेसाठी, निताई गौर यांचे भक्त निताई गौर यांच्या सेवेसाठी वेगळी वेगळी सामग्री आणि पैसे त्यांना आणून देत असत. त्यामुळे बाबांना कधीही त्याची चिंता करावी लागली नाही. आणि चिंता न करणे आणि आपला संपूर्ण भार परमेश्वरावर सोपवून केवळ त्याची सेवा भक्ती करणे आणि त्याचं नाम संकीर्तन करणे हेच तर बाबांचं वैशिष्ट्य होतं. एक दिवस खूप जोरात पाऊस पडत होता. पाऊस इतका जोरात पडला की त्या दिवशी बाबांना भिक्षेसाठी बाहेर पडणंसुद्धा मुश्किल झालं. आणि अतिथी तर वैष्णव म्हणून जे अतिथी असतात ते खूप आलेले होते. मग आता काय करायचं? आता तर श्रीविग्रहालाही नैवेद्य नाही आणि सगळ्या अतिथींनाही उपास घडणार. त्यामुळं बाबांना खूप दुःख झालं. शेवटी त्यांनी ते अंगणात गेले आणि आपल्या अंगणातल्याच तुळशींची दोन तबकं भरून तुळशीच्या पानं आणि मंजिऱ्या त्यांनी निवडून आणल्या. त्यात स्वच्छ करून या परमेश्वराची बाकी पूजा करून त्याला त्यांना सगळ्यांना नैवेद्य दाखवला आणि तेच सगळ्या अतिथींच्या समोर ठेवलं आणि ते म्हणाले की आज तर आपल्या भाग्यामध्ये हे एवढंच आहे असं दिसतंय, बघूया कधी पाऊस थांबला किंवा गोपाळाने काही व्यवस्था केली आपली तर बघूया. परंतु अक्षरशः त्या आलेल्या अतिथींनीही अत्यंत चांगल्या मनाने, अत्यंत भावभक्तीने ती तुळशीपत्र ग्रहण केली आणि तेही अतिथी आपल्या आपल्या साधनेमध्ये रंगून गेले. त्याच वेळेला इकडे बहरमपूर येथे राहणारे एक जमीनदार श्री विष्णू चरण सेन यांना आपल्या महाराजांची म्हणजेच आपल्या ह्या श्यामदास बाबांची आठवण आली आणि अचानक त्यांना लक्षात आलं की बाबा रोजच्या रोज भिक्षेनी सगळ्यांचं पोट भरतात, पण आज तर एवढा पाऊस पडतोय, आता आज त्यांच्याकडं आलेल्या अतिथींना ते काय खाऊ घालतील आणि देवाची पूजा करून त्याला नैवेद्य तरी काय दाखवतील. म्हणून त्यांनी चार पाच माणसांना बोलावलं आणि त्यांच्याजवळ भरपूर अन्नसामग्री देऊन त्यांना आश्रमामध्ये पाठवून दिलं. ते सर्व लोक ती सामग्री घेऊन अक्षरशः पावसातनं भिजतच त्यांच्या आश्रमामध्ये पोचले. बाबांनी तत्काळ स्वयंपाक केला आणि पर सर्व देवतांना नैवेद्य दाखवून अतिथींना पण भरपूर भोजन दिलं. अशा प्रकारच्या घटना तर बाबांच्या बरोबर नेहमीच होत असत. एखाद्या गोष्टीसाठी जर गरज पडलेली असेल तर ती गोष्ट नाही आहे एवढं फक्त ते आपल्या परमेश्वराला सांगत आणि आपल्या साधनेला लागत आणि परमेश्वरावरती मग ते संपूर्ण पोचवण्याची जबाबदारी येऊन पडत असे. आणि हा अच्युत कधीही आपल्या ह्या व्रताला चुकत नसे. काही दिवसानंतर असं झालं की मुर्शिदाबाद येथले बाबांचे एक भक्त होते आणि ते वृंदावन येथे दर्शन करायला गेलेले होते. आपल्याला माहीत आहे की तेव्हाचं वाहनं काही नाही, पायी जायचं किंवा फार तर बैलगाडी किंवा घोडा, आणि संपूर्ण अरण्य होतं त्यावेळेला, झाडी खूप होती आणि वृंदावनपर्यंत जाऊन यायचं आणि तिथे राहून सगळीकडची दर्शनं घ्यायची, म्हणजे तिथेही काही दिवस राहायला लागायचं. त्यामुळे एकंदरीत यात्रेला वेळ लागायचा. तो भक्त आपल्या प्रवासाला लागला आणि इकडे सिद्ध श्यामदास बाबा यांनी गंगा तटावरती आपलं शरीर सोडलं आणि ते आपल्या परमेश्वराला भेटायला निघून गेले. आश्रमामध्ये त्यांच्या भक्तांनी त्यांची समाधी बांधली आणि महाराजांनी म्हणजे हे जे आपले रायसाहेब होते त्यांनी त्यांच्या समाधीच्या पूजेची यथायोग्य व्यवस्था केली आणि दररोज व्यवस्थित पू सेवा पूजा होऊ लागली. वृंदावनमध्ये जो भक्त गेला होता त्याला ह्याचा काहीच पत्ता नव्हता की श्यामदास बाबांनी आपला देह सोडलेला आहे. ते वृंदावनामध्ये दर्शन घेत हिंडत असताना एक दिवस अचानक त्यांना श्री श्यामदास बाबा भेटले. त्याबरोबर त्यांना दंडवत प्रणाम करून भक्तांनी विचारलं की बाबा तुम्ही कधी आलात? तेव्हा बाबांनी जी तिथी सांगितली ती बरोबर त्यांच्या देह सोडण्याचीच तिथी होती. मग बाबांनी पण भक्ताला सगळं विचारलं, तुमच्या घरी कसं आहे, क्षेमकुशल विचारलं आणि सगळे बोलणं झाल्यानंतर बाबा म्हणाले की तू घरी परत कधी जाणार आहेस? तेव्हा भक्त म्हणाला, वृंदावनमधील काही ठिकाणी अजूनही दर्शन घ्यायचं माझं बाकी आहे, ते झालं की मी जाईनच. तेव्हा बाबा म्हणाले की हे बघ, मंदिरामध्ये आपल्या एक घंटा पाहिजे मोठी, तर तशी घंटा नाही आहे, तर मी तुला एक घंटा खरेदी करून देतो आणि तू ती घेऊन जा. असं म्हणून बाबांनी त्याला एक घंटा खरेदी करून दिली आणि बाबा निघून गेले. भक्त सगळी यात्रा पूर्ण करून ती घंटा घेऊन आप मुर्शिदाबादला परत आला आणि मग एक दिवस तो मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि ती घंटा त्या तिथल्या सेवा करणाऱ्या सेवेकराला दिली आणि मग बाबा भेटलेल्याचा सगळा वृत्तांत सांगितला. ते ऐकल्यावरती सगळे सेवेकरी आणि सगळे तिथं असलेले लोक विस्मय सागरामध्ये बुडून गेले. कारण भक्तांनी जी तिथी सांगितलेली होती की बाबा केव्हा वृंदावनला आले आणि केव्हा भेटले, तर ते बरोबर ज्या दिवशी बाबांनी देह सोडला त्या तिथीलाच मी वृंदावनात आलो असं बाबांनी या भक्ताला सांगितलेलं होतं. आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी बाबांशी त्याची भेट झालेली होती. म्हणून त्यांनी म्हटलं की तू खरंच सांगतोयस का की श्यामदास बाबाच तुला भेटले होते, तुला भास नाही ना झाला? त्यावरती भक्त म्हणाला, काय मी आता त्यांचा एवढा भक्त आहे आणि मी कसं त्यांना भास होईल मला, आणि मी दुसऱ्या कोणाला तरी श्यामदास बाबा कसं समजीन? मग सर्वांनी सांगितलं की बाबांचा बाबांनी तर देह ठेवलेला आहे आणि हे पहा ती त्यांची समाधी. मग मात्र त्या भक्ताला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला आणि सगळ्यांच्या लक्षात आलं की खरोखरी भक्ताला मृत्यू हा नाहीच, त्याचं शरीर जर जरी गेलं तरी त्याच्या अतिवाहिक सूक्ष्म देहाने तो कायम आपल्या इष्टदेवतेच्या अवतीभोवतीच असतो. हरि ओम.